सहकारी या जाहीर सभेच्या निमित्तानं उपस्थित होतात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सन्माननीय उदयजी सामंत यांच्यासाठी. दोन्ही हात वरती, जोरदार टाळी. आदरणीय उदय सर्वांशी बोलतात या राज्याचे उद्योग मंत्री, शिवसेनेचा एक निष्ठावंत शिलेदार सन्माननीय उदयजी सामंत साहेब बोलतात या राजधानी साताऱ्याची. जोरदार टाळी, दोन्ही हात वरती, जोरदार टाळी.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे, कारण महाराष्ट्राचा सुवर्ण कलश दिल्लीवरनं त्या महाराष्ट्रामध्ये आणताना त्यांच्या नेतृत्वाखाली ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, यातून लोकप्रतिनिधी निवडून ग्राम पातळीपर्यंतचा विकास करण्याचा निर्णय माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी घेतला आणि म्हणून त्यांच्याच भूमीत त्यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. शिवसेनेचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ आपण सगळ्यांनी मिळून बघितलेला आहे. आज ते जरी व्यासपीठावर नसले तरी ते ऑनलाईन मुंबईतनं आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पण त्यांच्याबद्दल मी एकच सांगतो की जसं यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम केलं, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये काम करणारे मुख्यमंत्री म्हणजे याच साताऱ्याचे सुपुत्र माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे सांगितलं तर चुकीचं ठरणार नाही. करणं गरजेचं आहे. शिवाजीनगर आधारवाडी गावासाठी पाणी पुरवठा योजना आवश्यक आहे. उमरजमध्ये घनकचऱ्याची प्रक्रिया करणारा प्रकल्प आवश्यक आहे. सोळा गावांसाठी नागरी सुविधा आवश्यक आहेत. या सगळ्यासाठी आर्थिक तरतूद करावी असं नगराध्यक्षांनी सांगितलंय. मी नगराध्यक्ष साहेबांना शिंदे साहेबांच्या वतीनं शब्द देतो, माननीय शिंदे साहेब म्हणजेच विकास आहे, यातलं एकही विकासाचं काम पुढच्या वर्षभरामध्ये आम्ही शिल्लक ठेवणार नाही, हा माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो. पण जर विकास आम्ही करणार असू तर त्या विकासाला मतदान करण्याची प्रक्रिया ही सात तारखेला पूर्ण होणं आवश्यक आहे. नाहीतर विकास आम्ही करायचो आणि मतदान दुसरीकडे व्हायचं, इथे होणार नाही याची खात्री आहे. जर शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे असतील, एकनाथ शिंदे साहेबांना ताकद द्यायची असेल तर सवडे वीसच्या वीस नगरसेवक जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे उमेदवार आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. ते सगळेच्या सगळे उमेदवार समोरच्या विरोधकांचं डिपॉझिट घालून निवडून आले पाहिजेत, हा संकल्प आणि शपथ आज आपण या दिवशी घ्यावी ही देखील विनंती मी करणार आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विकास जर बघितला तर तो आपण सगळ्यांनी मिळून अडीच वर्षामध्ये बघितलेला आहे आणि अजून देखील आपल्याला विकास करायचा आहे.
खरं तर इथं आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मी अभिवादन केलं. त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पन्नास लाख रुपये दिलेले आहेत. आणि मी नगराध्यक्षांना आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना शब्द देतो की त्याला उरलेले एक कोटी पंचवीस लाख रुपये देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब नक्की देतील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा शिवसेना चालवते, माननीय वंदनीय बाळासाहेब चालवायचे आणि त्याच्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब चालवत आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार असेल, या सगळ्यांच्या विचारावर आधारित जी संघटना या देशामध्ये काम करते त्या संघटनेचं नाव शिवसेना आहे आणि त्याचं करतात. आज महिला भगिनींना मला विनंती करायची आहे, ही ग्रामीण भागाची निवडणूक आहे. त्या ग्रामीण भागातल्या महिला भगिनींना ज्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं त्या नेत्याच्या पक्षाला आपण मतदान करावं अशी विनंती आमच्या मार्फत सगळ्या हजारो महिला भगिनींनी या ग्रामीण भागामध्ये करणं आवश्यक आहे. आणि आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं सांगतो, सरकारमधला मंत्री म्हणून सांगतो, या पृथ्वी तलावर जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही, हा आमचा शब्द आहे. परंतु हे सगळं करत असताना.